जसं पावसामध्ये शिदोड त्या ठिकाणी वळवळ करतात, तसंच आता राजकारणाचं झालेलं आहे. कारण निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेण्याचे या 2-3 महिन्यात जाहीर केले असता, जे राजकीय पुढारी कधी त्यांनी 5 वर्ष आपल्या जनतेसाठी लक्ष दिले नाही आणि आता निवडणुकीचं बिगुल वाजले असता, तर आज ते त्या ठिकाणी फिरताना या ठिकाणी दिसत आहे. तर जे लोक 5 वर्ष सामाजिक कार्य करत असतात, लोक त्या लोकांना विसरून या मोठ्या लोकांना, राजकीय लोकांना त्या ठिकाणी लक्षात ठेवतात. आणि हे काही ठराविक राजकीय लोक आता लग्नामध्ये दिसू लागले, मोतीमध्ये दिसू लागले आणि काही जण त्यांच्या हाताखालचे चट्टे बिट्टे राहतात आणि ते त्या लग्नाच्या ठिकाणी एक शांततेत चालू असलेल्या लग्नात हाटकून जोराने या ठिकाणी दांगडा करतात, अय वरण घेरे, अय इकडे पोळ्या घेरे. त्यानंतर मोतीच्या ठिकाणी रडू नका, फलाना करू नका, म्हणजे त्या लोकांचं ध्यान आपल्याकडं केंद्रित करण्यासाठी हटकून त्या ठिकाणी जोराने दांगोडा करतात आणि लोकांना दाखवण्याचे प्रयत्न करतात का आम्ही त्या ठिकाणी उपस्थित आहे, आम्ही त्या ठिकाणी सामाजिक कार्य करत आहे. ते फक्त कवा निवडणूक आल्यावर आणि 5 वर्ष त्यानंतर ते कधीच त्या सामाजिक कार्यात, मौतीत, लग्नात, कार्यात या ठिकाणी दिसणार नाही. पण एक पावसाळ्यात जसं शिदोड वळवळ करतो, तसं निवडणुकीच्या टायमाला काही ठराविक राजकीय नेते वळवळ करतात. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जनतेने जो आपला खरंच गोरगरीब मदतीला धावून येतो अशा लोकांकडेच आपण या ठिकाणी लक्ष द्यावे. हे लोक फक्त क्षणभंगूर आहे, निवडणूक आहे म्हणून ते आज आपल्या सुखादुःखात या ठिकाणी सामील आहे. धन्यवाद.